मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात.
शिवसेनेचे उपमहानगर संघटक अशोक पारखे यांच्या प्रचार पत्रकाचे उद्घाटन. नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक सव्वीस मधून निवडणुकीची तयारी करणारे उद्योजक आणि शिवसेनेचे उपमहानगर संघटक श्री अशोक पारखे यांनी प्रभागातील नागरिकांच्या हस्ते प्रचार पत्रकाचे उद्घाटन केले. यावेळी माजी नगरसेवक सचिन भोर, विनोद घरटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आगामी नाशिक महापालिकेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अशोक पारखे प्रभाग क्रमांक सव्वीस मधून जोरदार तयारी करीत आहेत. प्रभागातील नागरिकांचे पाठबळ, मोठा जनसंपर्क या बळावर ते निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. प्रभाग क्रमांक सव्वीस चा विकास करण्यासाठी आगामी नाशिक महापालिका निवडणूक लढणार असल्याचे शिवसेनेचे उपमहानगर संघटक अशोक पारखे यांनी सांगितले. प्रचार पत्रकाचे उद्घाटन झाल्यानंतर प्रभाग क्रमांक सव्वीस मधील जाधव टाउनशिप या परिसरामध्ये घरोघरी जाऊन प्रचार पत्रके वाटप करण्यात आले.
आज या ठिकाणी महानगरपालिकेचे मतदान या ठिकाणी बिगुल वाजलेलं आहे आणि थोड्याच दिवसात महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होतील. त्यापूर्वीच आम्ही ठरवलं आहे की महाविकास आघाडी म्हणून एकत्र येऊ आणि या प्रभागासाठी, प्रभागाच्या विकासासाठी, कुठलेला जो विकास आहे त्या विकासासाठी आम्ही तत्पर या प्रभागाच्या विकासासाठी आम्ही हजर राहू आणि या जनतेचा आशीर्वाद घेऊन आज या ठिकाणी प्रचाराचं नारळ फोडलेलं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी कम्युनिस्ट पक्षाचे सचिन भाऊ असतील, आमच्या शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मी स्वतः आणि आमचे विनोद भाऊ घरटे पण आहेत, तसेच अजून लखन भाऊ आहेत. अशा पद्धतीने आम्ही या प्रभागाची बांधणी करत आहोत आणि म्हणून एक प्राथमिक परिचयपत्र या ठिकाणी आम्ही जनतेपर्यंत पोहोचवत आहोत. आणि म्हणून आज या प्रचाराचं नारळ या ठिकाणी फोडून या ठिकाणी आम्ही शुभारंभ करत आहोत आणि आम्हाला जनतेचा आशीर्वाद आज जनता स्वतःहून आमच्याकडे येत आहेत आणि चांगला प्रतिसाद या जनतेचा मिळत आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे की जनतेच्या सेवेसाठी या प्रभागातून, प्रभाग क्रमांक सव्वीस या प्रभागातून उमेदवारी करून आपण विजयाचा झेंडा घेऊन या महानगरपालिकेवर फडकवल्याशिवाय राहणार नाही, ह्याच्या जनतेच्या आशीर्वादाच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे इच्छुक उमेदवार श्री अशोकजी पारखे, विनोदजी घरटे यांचा आज परिचय पत्रक कार्य परिचय म्हणून त्यांनी आज पत्रक वाटण्याचा कार्यक्रमाचा इथे शुभारंभ केलेला आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष म्हणून महा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष त्यांच्या या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित आहोत. जसं स्थानिक पातळीवर महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी एकत्र आहेत, तसं प्रभाग पातळीवर सुद्धा आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते सोबत आहोत. महाविकास आघाडीचं जी जागा वाटप होईल, जो काही निर्णय होईल, त्या निर्णयाला आम्ही सर्वजण बांधील राहू आणि महाविकास आघाडी ज्या ज्या उमेदवारांना उमेदवारी देईल येणाऱ्या महानगरपालिकेसाठी, त्या सर्व उमेदवारांचा आम्ही एकीने प्रचार करू आणि ही एकीने आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीतसुद्धा आमच्या महाविकास आघाडीचा झेंडा फडकावल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आमच्या या सदरील भागामध्ये कोणत्याही प्रकारचं एकही रुपयाचं विकास कामं झालेलं नाही आणि म्हणून जनतेची मागणी आहे, जनतेचा पण पूर्ण पाठिंबा आहे की इथे फक्त महाविकास आघाडीचेच उमेदवार निवडून आले पाहिजे. आणि म्हणून मी माझा पाठिंबा दर्शवण्यासाठी श्री अशोकजी पारखे, विनोदजी घरटे यांच्या या परिचय पत्रकाच्या वाटपाप्रसंगी मी त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी इथे उपस्थित आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की आपण उमेदवारी आणावी आणि या प्रभागाचं नेतृत्व करण्याची संधी ही मायबाप जनता आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही, अशी मला मनापासून खात्री.
आत्ताच आत्ताच अशोक भाऊ आणि सचिन भाऊंनी सांगितलं, बरोबर आहे.
हे पवार साहेब, पुढे या.
प्रचाराचा नारळ आज फुटला असेल तरीही म्हणजे चोवीस घंटे किंवा एक वर्ष म्हणजे सतत आम्ही जे इच्छुक उमेदवार आहे म्हणा किंवा कम्युनिस्ट पार्टी असेल किंवा उद्धव ठाकरे गट शिवसेना असेल, नेहमी ही लोकांच्या संपर्कात असणाऱ्या संघटना आहे, पक्ष आहेत. इच्छुक उमेदवार म्हणून आज आपल्यासमोर शिवसेना गटाकडनं अशोक भाऊ आहेत, त्याच्यात मी विनोद घरटे म्हणून आहे, नंतर कम्युनिस्ट पार्टीकडून सचिन भाऊ आहेत. याच पद्धतीने अजून इच्छुक उमेदवार आपल्यासमोर येत जातील.
आणि आमचं एकच विजन राहील की महाआघाडीला सोबत म्हणजे महाआघाडी जे आम्हाला सूचना केल्या, महाविकास आघाडीने जे आम्हाला सूचना केल्या त्या पद्धतीने आम्ही पुढे चालणार आहोत. आणि आमचं विजन फक्त एकच राहणार आहे, ते म्हणजे विकास कामं जे झाले नाही ते लोकांपर्यंत पोहोचवणे आणि जे आम्ही करणार आहोत ते लोकांपर्यंत पोहोचवणे. आणि आज इथे बऱ्याच मोठ्या संख्येने लोक उपस्थित आहेत आणि येता जाताना लोकांनी काय विकास झाला आहे हे बघितलेलंच आहे आणि आमचं कामसुद्धा लोकांनी बघितलेलंच आहे. आणि आमचा सव्वीस प्रभागावरतील जनतेचा आमचा म्हणजे विश्वास आहे की ते ह्या वेळेला ह्या वेळेला नक्कीच आम्हाला संधी देतील आणि आम्ही त्या संधीचं सोनं करू आणि नक्कीच विकास करून दाखवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.